स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे तिरंगा रॅली तिरंगा यात्रा तिरंगा मेला तिरंगा मॅरेथॉन अशा विविध महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले महानगरपालिका गरजू नागरिकांना पन्नास हजार तिरंगा ध्वजाचे वाटप देखील करण्यात येणार असल्याची माहिती नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी दिली आहे घरोघरी तिरंगा अभियान अंतर्गत जालना शहरात आज सकाळी काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीस जालनाकरांचा उत्सवफूर्त प्रतिसाद लाभला मामा चौकातून निघालेल्या या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक व युवक सहभागी झाले होते स्वतः जिल्हाधिकारी डॉ श्रीकृष्ण पानसाड यांनी सायकल चालवली या रॅलीत सहभागी घेतला नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान सांस्कृतिक उपक्रम आणि इतर विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत अशी माहिती त्यांच्याद्वारे देण्यात आली केंद्र शासन आणि राज्य शासनानं नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट घर तिरंगा हा कार्यक्रम राबवण्याचे आदेश दिलेले आहे पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य नसल्यामुळं त्याच्या नऊ तारखेपासून तयारी करण्याचं सांगितलेलं आहे या कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रम नऊ तारीख ते पंधरा तारीख तिरंगा रॅली तिरंगा यात्रा तिरंगा मेला तिरंगा ट्रिब्यूट तिरंगा कॅनव्हास तिरंगा प्रतिज्ञा असं विविध कार्यक्रम या दरम्यान घ्यायला सांगितलं आणि सर्वात महत्त्वाचं तिरंगा मॅरेथॉन असे विविध कार्यक्रम नऊ ते पंधरा तारीख घ्यायचं हा एक आहे उद्देश त्यापटीमागचा आणि दुसरा तेरा चौदा पंधरा हे तीन दिवस प्रत्येकानं आपल्या घरावर झेंडा लावायचा आहे तेरा चौदा पंधरा हा दुसरा कार्यक्रम आहे आणि जे काही शासकीय इमारती आहे किंवा ज्याला कुणाला वाटलं आपल्या स्वतःच्या घरावर पण तिरंगाची जी आपलं डिझाईन आहे त्याची लायटिंग पण आपण करू शकतो तर तेरा चौदा पंधरा तीन दिवस शासकीय इमारतीवर तिरंगा अशी आहे त्याचाच एक पहिला भाग म्हणून मान्य आयुक्त महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आज तिरंगा रॅली संपन्न केलेली आहे यामध्ये आम्ही हाडको स्टॉप येथून निघून प्रत्येक झोनचा थोडा थोडा पार्ट कवर करत आम्ही इथे शिवमंदिरला आलेलो आहे आणि यापूर्वी पण स्वातंत्र्य वंशाच्या काळात याचप्रमाणे केले होते आणि उद्या आमची तिरंगा यात्राचं नियोजन आहे मान्य आहे त्याच्या मार्गदर्शनाखाली त्याचं पण नियोजन करण्यात येत आहे प्लास्टिक ध्वज प्लास्टिक ध्वज वापरण्यावर पूर्णतः बंदी आहे कापडी ध्वज किंवा सिल्कमध्ये जे आहेत ते महापालिका पन्नास हजार ध्वज खरेदी करत आहे आणि प्रत्येक झोनमध्ये जे गरजू लोक आहेत त्या गरजू लोकांना आम्ही स्वतःहून महापालिका देणार आहेत आणि जे घेऊ शकतात त्यांनी स्वतः घेऊन तो घरावर लावायचा आहे काही सी एस आर फंड किंवा इंडस्ट्रीज किंवा जे श्रीमंत लोक आहेत त्यांनी पण नागरिकांना झेंडा दान करू शकतात के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है इस तेल से बालों का झड़ना गंजापन बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती है इतना ही नहीं ये तेल बालों को घना करता है नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं